एटापल्ली शहरापासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या गुरुपल्ली गावाजवळ एटापल्ली–गुरुपल्ली मार्गावर दोन दुचाकींच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात एका मजुराचा जागीच मृत्यू झाला असून दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची तीव्रता इतकी होती की दोन्ही दुचाकी अक्षरशः चकणाचूर झाल्या. प्राप्त माहितीनुसार एटापल्ली येथून मजुरीचं काम आटपून आलापल्लीकडे जात असलेले रमेश धर्मा मडावी, राहणार नलिकोंडा, तेलंगणा राज्य, हे आपल्या सहकाऱ्यांसह विलास भगवान टेकाम यांच्यासोबत दुचाकीवरून प्रवास करत होते. याचवेळी करपनपुडी, तालुका एटापल्ली येथील सोमजी मडावी हे समोरून दुचाकीवरून येत असताना दोन्हीही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत रमेश धर्मा मडावी यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातात विलास भगवान टेकाम व सोमजी मडावी गंभीर जखमी झाले असून त्यांना तत्काळ एटापल्ली ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दोन्ही जखमींची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. अपघाताची माहिती मिळताच एटापल्ली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून अपघातग्रस्त दुचाकी ताब्यात घेतल्या असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मच्छिंद्र नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली एटापल्ली पोलीस करत आहेत. दरम्यान एटापल्ली–गुरुपल्ली मार्गावर वेगमर्यादा, रस्त्यांची अवस्था आणि सुरक्षिततेचा अभाव यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. या मार्गावर तातडीनं वाहतूक नियंत्रण, वेगमर्यादा फलक, रिफ्लेक्टर व रस्त्याच्या दुरुस्तीची उपाययोजना करण्याची मागणी जोर धरती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.